सोयाबचा असेल कापसाचा असेल हे सारे काही प्रश्न एकाच वेळेला संबंध निर्माण झाले आणि या साऱ्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित असलेले मिळू शकणार नाही पण याही गोष्टीची मला जाणीव आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभव सुद्धा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला वेगवेगळं मतदान होत असतं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता स्थानिक पातळीवरती सुद्धा त्याचा त्या ठिकाणी विचार करत असते पण तरीसुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही अनुभवाला मिळालेले जे काही त्रुटी असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकेल इतरही काय बाबी असतील या सुद्धा आम्ही सखोलपणाने विचार त्या ठिकाणी करणार आहोत परवा दिल्लीमध्ये जेव्हा राज्याचे जे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा मी स्वतः प्रफुलबाई भुजबळ साहेब आम्ही पतलो होतो सलग दोन दिवस आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली त्यामुळे एकंदरीत राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं सूक्ष्मपणाने आम्ही अवलोकन त्या ठिकाणी केलं त्याच्यातले बारकाबेसुद्धा समजून घेतले प्रत्येक प्रादेशिक योगामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत निवडणुकीमध्ये यश कमी मिळालं त्याच्याबद्दल अजितदादांनी सुद्धा परवा पत्रकार परिषद घेतली एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पराजयाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली आपण काही पाहतो की गेले सात आठ दिवस जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या बाबतीमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट झालं काही ठिकाणी म्हटलं गेलं की सहानुभूती होती वगैरे वगैरे ठीक आहे असू शकते पण ते एका निवडणुकीपुरता सीमित राहत असते कारण माझाही दीर्घकाळचा आला आम्ही अनुभवलं ज्यावेळेला इंद्राजींच्या हत्याची सहानुभूती होती त्यावेळेला लोकसभेला विधानसभेला चित्र द्या एकोणवदला लोकसभेचं चित्र बदललं नव्वदच्या विधानसभेला चित्र बदललं पुन्हा ला राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या ला विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं शहाण्णव ला परत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र बदलणं अठ्ठ्याण्णवची लोकसभेची निवडणूक तर काँग्रेसने राज्यात युतीचं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा त्याला मिळवल्या होत्या हो त्याला रामदास आठवले गवई साहेब बाळासाहेब आंबेडकर ही सारी मंडळी सर्वसाधारण जागेवरून लोकसभेवरती हो त्यावेळेला निर्वाचित झाली होती माझ्या सांगण्याचा मतीत अर्थ आहे की अर्भात ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं वर्धापन दिन आम्ही साजरा केला कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे आत्मविश्वास आहे निवडणुकीच्या अपयशाच्यामुळे कोण फार मोठा आत्मविश्वास काय गमावलेला नाही पण पुन्हा एकदा की राज्यव्यापी संघटनेचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि विधानसभेचं अर्थसंकल्पीय सत्र संपल्याच्या नंतर अजितदादांचा दा सुद्धा पूर्णपणाने राज्यव्यापी दौरा त्या ठिकाणी नियोजित आम्ही करतो वेगवेगळ्या पक्षाच्या सीलशी काल एकंदरी चर्चा केल्याच्या नंतर जे काय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही अधिक सतर्क आहोत एक बाग प्रकाशाने जाणवली की निवडणुकाचा मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत गेली तसं अजित दादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्याच्याबद्दलची एक विशेष मोहीम जाणीवपूर्वक राबवण्याचा प्रयत्न केला गेला यश आला असेल मी नाकारत नाही किंवा ती बाजू समजवण्यामध्ये आम्ही कदाचित कमी पडू शकलो असेल ही काय नाकारता येत नाही पण या साऱ्या काही गोष्टी लक्षामध्ये ठेवतच आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत म्हणजे निकालापासून आमदारांच्या वतीमध्ये सुद्धा बोललं जातं परवाच्या दिवशी आमदारांची बैठक झाली सगळे आमदार उपस्थित होते डॉक्टर शेंगणे नव्हते कारण त्यांच्या वर्धा पण होते डॉक्टर बाबा आत्राम यांचं ऑपरेशन ज्या ठिकाणी झालेलं होतं सुनील अण्णा बनसोड सुद्धा घेऊन गेलेले होते पण केवळ मुद्दामहूनच काहीतरी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे पण प्रकाशाने काल पाहिलं की काल ज्याला नगरला वर्धापन दिन साजरा झाला आणि डॉक्टर वकील जितेंद्र आव्हाड यांचं भाषण ऐकलं आणि त्यांनी एका गोष्टीची कबुली केली की चार वेळेला अजितदादांना पवारसाहेबांनी वेळ बनवलं असं त्यांच्या भाषणातले शब्द आहेत माझे नाहीत त्यांच्या भाषणातले जे शब्द आहेत जे आपणही सुद्धा पाहू शकतात चार वेळेला साहेबांनी वेळ बनवला जे आम्ही सांगत आलो एक वर्षभर की चौदा दिला असेल ते त्या त्या वेळेला हे ठरलेलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं निर्णय झाला होता हे जे आम्ही सांगत होतो त्याच्यावरती वेगळ्या भाषेत का होईना पण डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलंय त्यांचा मी आभारी आहे सत्य माणसं कसं सत्य बोलतात त्याचं एक उत्तम पाहिजे उदाहरण म्हणजे परवाचं त्यांचं भाषण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे हे सगळं पाहायला मिळत असताना खतखत किती आहे जयंत पाटील गेले दहा वर्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत दोन हजार अठराला ला माझ्या राजनामानंतर त्यांची पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली जवळपास सहा वर्ष अध्यक्ष आहेत चार महिने तुम्ही थांबा चार महिने सोशल मीडियावरती काय बोलू नका मी चार महिन्यानंतर अध्यक्षपद त्या ठिकाणी सोडणार आहे आणि जे काय तक्रार करायचं असेल ती पवार साहेबांच्याकडे करा निवडणुकीच्या यशाच्या नंतर पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना या पद्धतीच्या भावना राष्ट्रीय नेतृत्वाच्या समोर बोलाव्या लागतात याचा अर्थ नेमकं काय याच्याबद्दल काय मला विश्लेषण करायचं काय काळजी नाही म्हणून परंतु ती तीस प्रचाराची धाटणी दरखेपायला उपयोगात येईल असं नव्हे आता महाराष्ट्रामध्ये सहानुभूती जर काय तयार कोणाच्या वाटीमध्ये होणार असेल तर चोवीस तास गेले पंचवीस वर्ष अभिरतपणाने राबणाऱ्या अजितदादांच्या वाटीमध्येच सहानुभूती निश्चितपणाने तयार होईल महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि पूर्णपणाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय वेगवेगळ्या कारणांच्यामुळे आम्ही जे काय कमी पडलेलो आहोत त्याची असलेली तूट पूर्णपणाने भरून काढण्याचं काम हे पुढच्या काल त्या ठिकाणी होणार आहे आज आपल्यामार्फत राज्यातल्या जनतेच्या समोर पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता झोपून देऊन काम करत असतो दादांच्या प्रती त्याच्या निष्ठा आहेत विश्वास आहे आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये आहे त्या दृष्टीकोनातून आज आपल्या सर्वांच्या समोर हे मी या ठिकाणी मांडलेलं आहे मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एवढंच सूचित करायचं होतं आपल्याला काय विचार असेल करावी राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्या उमेदवार या संदर्भातला अधिकृत मी स्वतः घोषित करेल उद्या सकाळी उमेदवार घोषित केला जाईल दुसरा मुद्दा तुम्ही सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने केलं गेलं महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अथलीच पद्धतीची टीका टिप्पणी केली आम्ही त्याचा सगळा शोध घेतो आहोत जी काही तक्रार सायबर क्रायन्सकडे करायची ती पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे परंतु शेवटी आम्हाला कळत होते आजही मी या बाबतीमध्ये ज्यांना समजायचं असेल त्यांना कळेल पण आपल्यामार्फत एवढं समजतो की आम्ही या साऱ्या गोष्टीचा पूर्णपणाने अभ्यास केलेला आहे आणि आता आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या साऱ्या काही घडलेल्या घटना सारं काही केलेलं कुठील डावपेज या साऱ्याच्या दृष्टन आज आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सतर्क होऊन काम करणार नाही मी ते वाचलेलं नाही जरूर मी त्याचाही वाचन करेन त्याचंही माहिती समजून घेईन कारण आम्ही ज्या वेळेला दिल्लीमध्ये बैठकीला भेटलो ज्या वेळेला त्याच्यानंतर सुद्धा अमित भाई असतील सिंग सिंगजी असतील जे असतील यांच्या गाठीपेटी झाल्या माननीय पंतप्रधान महोदयांच्या गाठीपेटी झाल्या त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या समेत सुद्धा अनेक वेळेला चर्चा झाली कुठेही त्यांच्यापैकी कोणाही कडून बोलण्यामध्ये असं कुठेही दुजाभाव त्या ठिकाणी आलेला नाही त्यामुळे आपण जे म्हणताय ते त्याचं वाचन मी नक्की करीन त्याचं चिंतनही करीन मंथनही करेन आणि मग बोलेन आम्ही सगळेजण अल्पसंख्याक विभागाची काल माझी बैठक झाली पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये माझा नगरचा दौरा सुरू होण्यापूर्वी आम्ही पुन्हा एकत्रितपणाने बसणार आहोत सर्व काही समजून घेणार आहोत आणि मग आम्ही त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करतो नवी मुंबईला तुमचं एक अधिवेशन झालं होतं मायनॉरिटी तर तिथे तुम्ही सांगितलं होतं की आम्ही वी आर डेफिनेटली गोईंग इन फॉर रिलीजियस

आणि ज्या ज्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवाला मिळालं याचा सारासार विचार करून आम्ही त्या संदर्भामध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू हे आम्ही या ठिकाणी बोलतो आहात परंतु महाविकास आघाडीतला एक महत्वाचा पक्ष आहे शिवसेना त्यांची भूमिका काय एकदा जरा समजून घ्या बीजेपीची मी महाविकास आघाडी म्हटलं मी सांगेन ना मी मी काय त्याच्याबद्दल काय हातच राखून थोडी बोलणार आहे मी जे आपल्याला जसं तुम्ही मला विचारलं तसं एकदा तिथेही समजून घ्या कारण तिथे मोठ्या प्रमाणावरती मतदान खूप झालेलं असं ते जे काय दावा काय आणि ते सत्य आहे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जर का आपण पाहिलं एक पाच मतदारसंघामध्ये ते आहे आणि एखाद्या मतदारसंघातलं इतकं मताधिक्य मिळालंय की त्या पाचही विधानसभा मतदारसंघाचं मताधिक्य बाजूला यश आहे त्यामुळे ते निर्व्यात स्पष्ट आहे आणि त्याच्यात मी माझ्या लोकसभा मतदारसंघात मी सुद्धा ते अनुभवलेलं आहे माझ्या शिवधन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मी आणबवलेला आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये पक्ष आम्ही एकत्रितपणाने बसू आणि ठामपणाची भूमिका नक्की त्या ठिकाणी आम्ही निकाल लागला चार तारखेला नंतर माझे चार पाच दिवस दिल्लीमध्ये गेले पण मी सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि प्रमुख नेत्यांची वीस पंचवीस प्रमुख नेते होते जवळपास अडीच तीन तास मी चर्चा केली कारण मलाही या संदर्भातला खूप अनुभव आहे कारण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मतदारांची संख्या लक्षणीय शिवजन विधानसभा मतदारसंघामध्ये लक्षणीय आहे त्यामुळे त्यांना जेवढं त्याच्यातलं माहिती आहे तेवढी मलाही होती पण आम्ही काल एक खूप याच्यावरती चर्चा केली पुन्हा एकदा एक सात अठडी वर्ष संख्येकडे फिरतील आणि मग पुन्हा एकदा आम्ही त्या ठिकाणी बसतो हे शीत हे युद्ध आहे शीतयुद्ध याला म्हणत नाही पक्षाच्या व्यासपीठावरती भूमिका मांडली जाते आणि त्याला दीर्घकाळ पक्षाचं नेतृत्व केलेल्या जयंतरावांसारख्या एका वरिष्ठ राज्यातील नेत्याला उत्तर द्यावं लागतं ते मग ते शीतयुद्ध काय म्हणतात हे तर काय सरळ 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 वर आहे पण मला त्याच्याबद्दल काय आहे कारण तो त्यांच्या पक्षांतर्गत भाग आहे मला त्या संदर्भात काही टीका टिप्पणी करायची नाही मला एकच पॉइंट आउट करायचं की त्यांनी आपलं घर बघावं त्याने म्हणजे जे टीका टिपणी करतात ते त्यांनी आणि मग आमच्याकडे बोट दाखवा एवढंच आहे महाविकास आहे आम्ही दिल्लीमध्ये ज्या बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी केलेली आहे स्ट्रॅटेजी सुद्धा आम्ही नक्की केलेली आहे मुख्यमंत्री होते दोन्ही मुख्यमंत्री होते मी स्वतः त्या ठिकाणी होतो त्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून एकत्रितपणाने स्ट्रॅटेजिक निवडणुकी लढतोजी अडचणी लोकसभा निवडणुकीच्या दिवशी उमेदवार जाहीर करतात ही स्ट्रॅटेजी अडचणी लोकसभा अनुभव लक्षात घेऊन आताची स्ट्रॅटेजी जिंकण्यासाठी केलेली आहे मी सांगेन ना आपल्याला सगळ्यांनी सगळेजण ठिकाणी लढतो असं नाही तुम्ही अर्ज मागून घेतल्याच्या नंतर तुम्ही समजून घ्या ही प्रेफरेन्शियल वोटिंगची निवडणूक आहे त्यामुळे जरा आम्हाला निकाल तर वाट पहा आम्ही अजिबातच काय ब्लँक आहोत असं मानू नका मी का एक एक मिनिट आम्ही अजिबात ब्लँक आहोत का माझी चाळीस वर्ष धरांची झाली मुख्यमंत्र्यांची झाली उपमुख्यमंत्र्यांची जुनी झाली वी आर स्ट्रॅटेजिक पीपल पॉलिटिकल वी आर मॅच्युअर वी नो वॉट टू डू सो वाय यू वरी वाय यू वरी नाही ना कुठे चार तर

एक लाख के आगे वोटों से जीत कर आएंगे वो किसने भी कोई भी स्ट्रेटजी करे लोग बोल रहे थे पार्लियामेंट के चुनाव के लिए क्या बोल रहे थे हमें मालूम था अभी वही दोबारा आपको समझ में आ जाएगी सुमित्र बोलवर जो कंफिडेंट एक असा है निबंधुकी मध्ये कॉन्फिडेंट हा असतोस तुम्ही पण गेले अनेक वर्ष संजय जो पत्रकारच्या क्षेत्रात आहात आपण सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वांनीच वेगवेगळी गणितं मांडली होती पण कोणालाच यावेळेला निकाल लागणारा का होईल असं सा सांगण्यात येत नव्हतं माझ्या लोकसभा पुरता सांगते तर मी मतमोजणी केंद्रात जाईपर्यंत मला आपले अनेक काही मित्र सांगत होते की तुम्ही जाताय खरं पण तुम्ही परतताना नाराज होऊन परतणार आहात असं सांगणारे आठ वाजता मी आठ वाजता सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्या पेंडाला मध्ये आज पोहोचलो त्याच्या आधीच रस्त्यात मी गावाना सकाळी निघालो तर दीड तास त्याच्या प्रवासात बेस्टला द्यायला पण ते सांगताना औपचारिकपणाने आम्ही देतो आहोत पण आम्हाला असं समजतंय की सगळीकडनं की डिब्याकल तुमच्या मतदारसंघात आहे पण यावेळेला नाही झाला तर ऐंशी हजार ब्याऐंशी हजारच्या मतदार मिळून आलो त्यामुळे या वेळेला असं जाणवतच नव्हतं की कोणाला की नेमकं काय होईल म्हणून प्रत्येकजण स्पेक्युलेशन करत होता जसं आपण बघितलं की निवडणुकी झाली एक केला आणि मग सगळे सगळे पोल्सने आपापले आप ओपिनियन पोल सगळं दाखवलं सहा पैकी चार ठिकाणी मी पराभूत होणार असं दाखवलं गेलं फक्त दोन ठिकाणी मी असं दाखवलं गेलं आता ब्याऐंशी हजारची फरक हा चुरू असतो मला सुद्धा निवडणुकीच्या निकालानंतर कळलं तर त्याच्यामुळे तो, तो भाग यावेळेला होता ही बाब सत्य आहे यावेळेला निवडणुकीचे निकाल काय लागतील याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये शासन करता नक्की होती जसं चौदा एकोणीस किंवा एकोणीस अफवा माझा नेहमीच राहिला नातेच्या पलीकडे आम्ही जमत असतो नेहमी किंवा नऊ असेल चार असेल एक अनुभव एक अंदाज देत असतो यावेळेला मात्र अंदाज देत नव्हता कारण मतदारांच्या मनामध्ये काय आता अनेकांनी मला सांगितलं की बाबा पक्षाच्या पासून फारकत घेतल्याच्यामुळे तुमच्या विरोधामध्ये खूप मतदान आहे कारण आमच्या अलिबागचे जयंत पाटलां तर भाषणच केलं होतं की गद्दार आहे ह्याला तर मतदानच होणार नाही मी आय क्रु इट त्याच्यामुळे तो काय भाग येत नाही या ठिकाणी पण प्रत्येक निवडणूक काहीतरी शिकवत असते या लोकसभेच्या निवडणुकीने आम्हाला सुद्धा अंतर्भू व्हायला लावलंय शिकवलेलं सुद्धा काय आहे चुका कशा दुरुस्त करायला पाहिजेत त्याचे शिकवलेलं आहे आणि म्हणून परिषदेमध्ये आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या पंकज ओके थँक्यू त्यांचा काहीतरी दादांना फोन झाला असं त्यांनी सांगितलं आता तो कामासाठी झाला का राजकीय कारणासाठी झाला सगळ्याच गोष्टी क्या सांगण्या